मी आकडा परफेक्ट काढतो, म्हणजे राजकारणातला दुसरं नाही ना. मी इथे पालकमंत्री होतो, गेल्या वेळी पालकमंत्री होतो, पण त्यावेळी निवडणुका महापालिकेच्या ठिकाणी सुरू झालेल्या होत्या. त्याच्या आधी आपली परिस्थिती जेमतेम होती. मला वाटतं तीन फक्त नगरसेवक होते. तर अण्णा आपले आमदार होते, आमचे आदरणीय अण्णासाहेब अनिल दादा गोटे, आणि त्यांच्यामध्ये आपल्यामध्ये वाद पडला. त्यांनी मला म्हटलंय बाहेरचं फुटकुल कुठं माहिती आमच्याकडे, त्याचं काय चालणार आहे, काय करणार आहे. आणि अशामध्ये मग ते बाजूला झाले. पक्षाने माझ्याकडे जबाबदारी दिली आणि आपण किती आकडा सांगितला होता? किती? पन्नास, पन्नास पार. तीन नगरसेवकावरून आपण पन्नास वर सांगितलं. सगळ्यांना पटत नव्हतं. मुख्यमंत्री महोदय आपले देवेंद्र होते, ते म्हणजे तो काही सांगतो. अण्णांना बाजूला केलं, इथले डॉन आहेत, इथले दादा आहेत, ते मागे म्हणजे मध्ये असताना सुद्धा निवडून आले ते बाहेर म्हणून. तू असं कसं काय चॅलेंज करून आला? बघू काय होतं. मी अण्णांना हे सांगितलं होतं की तुम्ही चौऱ्याहत्तर पैकी फक्त शून्य फोडायचा आणि एक आणायचा, बरोबर आहे? आठवतं आपल्याला? सगळ्या चॅनलवर सांगितलं होतं शून्य फोडायचा एक आणून दाखवा तुमचं चौऱ्याहत्तर पैकी. आणि तो निकाल लागला, आपल्या एकावन्न जागा निवडून आले, पन्नास टक्का आपला पार झाला. पण मी अंगावर गुलाल घेतला नाही, मी नाचलो पण नाही. का? तर अण्णांची एक जागा निवडून आली चौऱ्याहत्तर पैकी. आमच्या वहिनी साहेब काहीतरी त्या ठिकाणी निवडून आल्या दीड दोनशे मतांनी. त्यामुळे मी सांगितलं मला आनंद नाही. मी धुळेकरांना शब्द दिलेला होता की एकही देणार नाही, पण माझा शब्द खरा ठरला नाही. आपल्या तर एकावन्न आल्या, पण अण्णांच्या आमच्या वहिनी साहेब त्या ठिकाणी निवडून आल्या. आणि म्हणून या वेळेला आपण शब्द द्यायचा आहे. मी आकडा परफेक्ट काढतो, म्हणजे राजकारणातला, दुसरं नाही ना. मी नाशिकला सांगितलं होतं सिक्स्टी फाईव्हला म्हणजे सदुसष्ट घेतल्या होत्या. जळगाव सांगितलं होतं पंचावन्न प्लस सत्तावन्न घेतले होते चौऱ्याहत्तर पैकी. इथे सांगितलं होतं पन्नास पार, आपण एकावन्न घेतल्या होत्या. आता यावेळेला तुम्ही सांगा काय करायचं ते, कारण मागच्या वर्षी थोडं बोनस मिळालं पाहिजे की नाही? हा, पंचावन्न प्लस निश्चित यावेळेला आपल्याला पंचावन्नचा आकडा हा पार करायचा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये. जयकुमारजी या ठिकाणी आहेत, अनु भैया या ठिकाणी आहेत, अनु या ठिकाणी आहेत, सगळे बाबा या ठिकाणी आहेत, सगळे बाबा आपल्या सोबत आहेत. काय काळजी आहे माझ्या याची गरज आहे का आता? होय, तुम्ही सांगितलं मदत लागेल म्हणून तेव्हा लक्षात आलं थोडं.